मी एक Plot 8 वर्षांपूर्वी घेतला होता, पण आज कुणी त्या रेटमध्ये सुद्धा घ्यायला तयार नाहीये. मी एक Plot फक्त 2 वर्ष ठेवला आणि आज त्यावर लाखोंचं प्रॉफिट आहे. आता प्रश्न असा की Plot वर पैसे नेमके कधी वाढतात, वेळेमुळे की ठिकाणामुळे? आणि मग Long Term चांगलं की Short Term चांगलं? आणि आपला आजचा हाच व्हिडिओ तुमचं Plot बद्दलचं हे कॅल्क्युलेशन कम्प्लिटली बदलू शकतं, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं Plot Gyan. बऱ्याच लोकांना एक प्रश्न सतत पडतो की Plot विकत घेतला की त्यावर पैसे नेमके कधी वाढतात? पण या प्रश्नावर बऱ्याच एक्सपर्टचं एकच उत्तर असतं की Plot वर पैसे हे वर्षांमुळे नाही, तर तुम्ही घेतलेल्या योग्य डिसिजनवर अवलंबून असतात. कारण Plot म्हणजे FD नाही, Plot म्हणजे मंथली रेंट आणून देणारा फ्लॅट नाही, तर Plot म्हणजे तुमच्या फ्युचरचा अंदाज. सगळ्यात आधी बघूयात Short Term Plot investment. आता ही Short Term Plot investment म्हणजे काय, तर 1 ते 3 वर्षात प्रॉफिट मिळवण्याचा प्रयत्न. पण लक्षात ठेवा, Short Term Plot इन्व्हेस्टमेंटमध्ये प्लॉटची किंमत तेव्हाच जास्त असते जेव्हा तुम्ही इतरांपेक्षा तो Plot लवकर घेतलेला असतो. उदाहरण द्यायचं झालं तर जेव्हा रिंग रोड फक्त पेपरवर असतो, जेव्हा MIDC फक्त प्रपोजल असतं, जेव्हा हायवेची चर्चा सुरू असते पण एकही मशीन त्या जागेवर नसतं, आणि तेव्हा जो Plot घेतो तो त्यावर 100% पैसे कमवतो. पण अनाउन्समेंट झाल्यावर लोक जागे होतात, ब्रोकर ऍक्टिव्ह होतात आणि भाव वर जायला लागतो. पण हे सगळं इतकं सोपं नसतं, कारण Short Term Plot इन्व्हेस्टमेंटमध्ये जो प्रॉफिट आहे तोच रिस्क सुद्धा आहे. प्रोजेक्ट डिले होऊ शकतो, प्लॅन कॅन्सल होऊ शकतो किंवा मग डेव्हलपमेंटला वर्षानुवर्ष लागू शकतात. एकूणच काय तर Short Term Plot investment is equal to मोठा फायदा पण मोठी रिस्क सुद्धा. हे त्यांच्यासाठी आहे ज्यांना मार्केट समजतं आणि एक्झिटचं प्लॅनिंग सुद्धा येतं. पण जर तुम्ही Plot लोनवर घेत असाल किंवा लवकर प्रॉफिट हवा या विचाराने घेत असाल तर Short Term Plot तुम्हाला अडकवू शकतं. आता बघूयात Long Term Plot. हा खरा प्लॉटचा खेळ, 5, 7, 10 किंवा त्याहूनही अधिक वर्ष. Long Term मध्ये Plot का वाढतो? तर जमीन तयार होत नाही, फ्लॅट उभा राहतो, बिल्डिंग वाढते, पण जमीन लिमिटेडच आहे.
आज जिथे शेत आहे, उद्या तिथे रोड येतो, परवा तिथे स्कूल येतं आणि काही वर्षांनी हाच एरिया सिटीचा एक भाग बनून जातं. लॉंग टर्म प्लॉटमध्ये पैसे हळूहळू वाढतात, पण टिकाऊ वाढतात. इथे टेन्शन कमी असतं, पॅनिक सेलिंग अजिबात नसते आणि ॲप्रिसिएशन सुद्धा स्ट्रॉंग असतं. कुटुंबासाठी, मुलांचं फ्युचर सिक्युअर करण्यासाठी आणि वेल्थ क्रिएट करण्यासाठी. पण इथेही लोक एक खूप मोठी चूक करतात. प्लॉट स्वस्त मिळतोय म्हणून लगेच घेतात. पण स्वस्त प्लॉट म्हणजे चांगला प्लॉट असेलच असं अजिबात नसतं. रोड नाही, लीगल क्लिअरिटी नाही, डेव्हलपमेंट पॉसिबिलिटीज नाही, असा प्लॉट तुम्ही 10 वर्ष जरी ठेवला तरी त्याचा भाव काही वाढणार नाही. प्लॉटवर पैसे तेव्हाच वाढतात जेव्हा तुम्ही तो प्लॉट एका फ्युचर बायरच्या नजरेतून घेता. हा प्लॉट 5 वर्षांनी कोण घेईल या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला आज देता येत नसेल, तर तो प्लॉट अजिबात घेऊ नका. म्हणून लक्षात ठेवा, शॉर्ट टर्म प्लॉट म्हणजे अपॉर्च्युनिटी गेम आणि लॉंग टर्म प्लॉट म्हणजे वेल्थ गेम. आणि यातला तुम्ही कोणता गेम खेळणार आहात ते आधी ठरवा, कारण प्लॉट स्वतः पैसे वाढवत नाही, तर तुमचा निर्णय पैसे वाढवतो. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला विचार करायला भाग पडत असेल, तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही प्लॉट शॉर्ट टर्मसाठी पाहताय की मग लॉंग टर्मसाठी पाहताय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Plot Gyanला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.